विश्वास बसत नव्हता.
बिना रसायनचं होऊ शकतं.
हा, होऊ शकतं का बा असं वाटत होतं मला.
हां, बर
पण तरी पण एक विचार केला मनात की माझ्या काकांना कॅन्सर झाला होता.
बर
मग मी तो विचार केला थोडासा की हे नेहमी रासायनिक फवारणी करून एखाद्या वेळेस त्याचं पण होत असेल, कारण की ते दुसरं तर काही व्यसन नव्हतं त्यांना.
बरोबर. बर
2 वर्ष झाले डेटे करून, आता ते दवाखान्यात आहेत.
बर
तर हे जे कॅन्सरचं प्रमाण वाढतंय त्याच्यासाठी माझं तर म्हणणं आहे की सर्व शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीच केली पाहिजे.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आज आपण उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यातील मालपूर या गावी आहोत आणि आपल्याबरोबर आपले धडाडीचे कष्टकरी आणि प्रयोगशील शेतकरी, तुमचं नाव सांगा शेतकरी सगळ्यांना.
माझे नाव मोहन माधू कुंभार, मुक्काम पोस्ट मालपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे. आज हे शेतकरी यांच्या प्लॉटवर आपण आज हरभऱ्याच्या प्लॉटवर उभे आहोत आणि तुम्ही बघताय त्यांच्या हातामध्ये आज जबरदस्त टपोरा भरलेला हरभरा दिसतो आहे. तर या हरभऱ्याची एक कथा वेगळी आहे आणि ते तुम्हाला आज ते सांगणार आहेत. तुम्ही मला मोहनराव सांगा की मिशन ऑर्गॅनिकची तुमची ओळख कुठे झाली, कसे झाले, तुम्हाला कळालं कसं?
मी ते सुरुवातीला यूट्यूबमध्ये पाहिलं होतं.
बर
यूट्यूबमध्ये पाहिल्यानंतर माझं असं लक्षात आलं की आपण हे वापरायला पाहिजे, एकदा ट्रायल केलं पाहिजे, कारण की मी रासायनिक शेती करत होतो.
बर बर.
मी वापरलं तर
पण पण पहिल्यांदा मला सांगा की ते यूट्यूबवर बघितल्यानंतर तुमचा विश्वास बसला का?
सुरुवातीला विश्वास बसत नव्हता.
बिना रसायनचं होऊ शकतं?
हा, होऊ शकतं का बा असं वाटत होतं मला.
हां, बर
पण तरी पण एक विचार केला मनात की माझ्या काकांना कॅन्सर झाला होता.
बर
मग मी तो विचार केला थोडासा की हे नेहमी रासायनिक फवारणी करून एखाद्या वेळेस त्याचं पण होत असेल, कारण की ते दुसरं तर काही व्यसन नव्हतं त्यांना.
बरोबर. बर बर बर.
मग ते विचार करून मी म्हटलं चला आता जैविककडे नैसर्गिक शेतीकडे थोडं वळायला पाहिजे, घरपुरतं तरी पिकवायला पाहिजे असं म्हणून मी ते मागवलं.
वळायला पाहिजे. बर. मागवलं.
मागवल्यानंतर मी या 200-200 लिटरच्या त्या 2 टाक्या आहेत ना, त्या दोनदा दोनदा दिल्या यांना.
दोन टाक्या आहेत. हां, Okay okay.
पण असं झालं, पहिली टाकी दिली आणि लगेच अवकाळी आला.
हां, अवकाळी पाऊस आला,
हा, अवकाळी पाऊस आला, तो पण असा आला तर 2 दिवस शेतातून पाऊस बाहेर पाणी निघाला डायरेक्ट.
एवढा पाऊस पडला,
हा, एवढा पाऊस पडला आणि दोघं वेळेस तसाच पडला.
दोन वेळा झाला,
मग मला असं वाटलं, म्हटलं आता काही येणार नाही हरभरा, गेला म्हटलं, असं वाटलं होतं मला.
प्लॉट गेला. लक्षात ठेवा मित्रांनो, ह्या शेतकरी मित्र जेव्हा ज्या विचारानं निसर्गाकडे वळला तेव्हा निसर्गानं भगवंतांना यांची परीक्षा घेतली. ज्यांनी जेव्हा मिशन ऑर्गॅनिकच्या बरोबर काम करायला चालू केलं, 200 लिटरच्या ड्रममध्ये भूसुधारक तयार करून त्यांनी हरभऱ्याला सोडलं. त्यानंतर अचानक अवकाळी पाऊस दोनदा आला आणि पाऊस असा आला की त्यांचं शेत संपूर्ण पाण्यानं भरून गेलं, शेतातून पाणी बाहेर यायला लागलं आणि हां, फुलावर असताना.
फुलावर असताना आला होता.
आणि त्यावेळी यांना वाटलं की आता हा प्लॉट गेला, कारण सर्वसाधारणपणे रासायनिकच्या वेळेला अशा प्रकारचे जर निसर्गाचा कोप होतो तेव्हा प्लॉट हातातून निघून जातो.
हम्म. नाही ना, मग मला 2019 मध्ये असंच झालं होतं. माझा 3 एकर हरभरा होता, पूर्ण रासायनिक होता.
बर
अवकाळी पाऊस आला, मला असं वाटलं होतं की ट्रॅक्टरवरच्या पुढे हरभरा जाईल हा.
बर,
पण अवकाळी आला ना, चार पोत्यावर येऊन ठेपला तो <laughs> राहिला.
येऊन राहील, नुकसान झालं.
एवढं नुकसान झालं. पण आम्हाला असं वाटलं की भूसुधारक आणि अन्नपूर्णा वापरून याच्यात नुकसान काहीच झालेलं नाही, असं मला असं वाटतं मला डायरेक्ट.
हां, नक्की. <laughs> म्हणजे तुमचा हे बघा, तुमचा हा प्लॉट वाचला याचा अर्थ तुम्हाला कळालं काय मोहनराव की निसर्गाबरोबर काम करत असताना निसर्ग तुमची काळजी घेतो.
कारण की किती गाठ आहे पहा ना तुम्ही. बरोबर बरोबर.
आज एवढा पाऊस आला, प्लॉटमध्ये भरपूर पाणी साठलं, तरी सुद्धा हा शेतकरी खुश आहे, कारण आज त्याच्या शेतामध्ये प्रचंड चांगल्या प्रमाणावर हरभरा आलाय. आज हातात आहे, मी खातोय समोर, तेही खातायत.
मग
उत्कृष्ट प्लॉट आलाय, चव छान झालेली आहे, दाणे संपूर्ण भरलेले आहेत.
हे काय
आणि तुम्ही हे एक मला सांगा की रासायनिकच्या तुलनेमध्ये हे मिशन ऑर्गॅनिकचं काम अवघड आहे की सोपं आहे?
नाही, अवघड नाही, सोपं आहे एकदम. फक्त काय 200 लिटरच्या किंवा 1000 लिटरच्या टाकीमध्ये हा तेवढं.
2 बॅरल टाकी पाहिजे बस, आणि अन्नपूर्णाची फवारणी.
आणि मी एक अन्नपूर्णाची, मी अजून अन्नपूर्णाविषयी असं सांगतो, मी अन्नपूर्णाची एक बॉटल आणली होती, याला 2 फवारण्या केल्या मी.
हां बर,
मी काल पण फिरलो, मागच्या आठवड्यात पण फिरलो, पण एकही आडी चमकत नाही शेतामध्ये.
ऐकलं तुम्ही? आज माझा हा कष्टकरी शेतकरी काय सांगतोय,
कारण की मी रासायनिक वापरत असताना 4-4 फवारण्या करून आडी दिसायची.
आळी दिसायची.
हा, पण याचा अनुभव असा आला मला की आडीच नाही डायरेक्ट शेतामध्ये.
<laughs> अतिशय आनंद आहे, चेहऱ्यावर हास्य आहे. निसर्गाबरोबर काम केलं मिशन ऑर्गॅनिकच्या सहकार्यानं, मार्गदर्शनानं. आज अन्नपूर्णाच्या फक्त 2 फवारण्या घेतल्यात, एकही आळी नाही, कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव नाही. मी वारंवार सांगतो, माझ्या भाषणामध्ये सांगतोय, भेटल्यानंतर सांगतोय, कॉस्मिक एनर्जी जी वैश्विक शक्ती आहे त्याचा वापर आपण जेव्हा शेतामध्ये करतो तेव्हा तुमचं शेत, तुमचं पीक अत्यंत निरोगी येतं, भरभरून येतं. आणि याच गोष्टीचा अनुभव आज ह्या शेतकऱ्याने घेतलाय.
बरोबर बरोबर.
संपूर्ण नैसर्गिक प्लॉट आहे, कुठलाही रोग राहिला तो बळी पडलेला नाही, उत्पादन बंपर आलेलं आहे. नैसर्गिक अस्मानी संकटात असून सुद्धा आज हा शेत, हा प्लॉट वाचलेला आहे आणि भरपूर यांचं उत्पन्न आलंय. दुसरी मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे, रासायनिकच्या तुलनेमध्ये मिशन ऑर्गॅनिकचा भूसुधारक अन्नपूर्णाचा खर्च हा जास्त आहे का कमी आहे?
कमी, खूपच कमी ना.
खूपच कमी आहे.
मी एक अन्नपूर्णाची बॉटल आणि ते अर्धा लिटरचं, अर्धा किलोचं भुसाचं पाकिट आणलं होतं, त्याच्यातून थोडंसं उरलंय अजून.
हां, अर्धा किलोचं भूसुधारक, हां हां, ते उरले आणि प्लॉट झाला.
हा, प्लॉट झाला, उरलाय ते. मग मी आता ते भुईमुगाच्या शेंगाला वापरणार आहे ते आता.
ऐकलं का? एक अन्नपूर्णाची बाटली आणि अर्धा किलोचं एक पाकिट, त्याच्या आधारे माझ्या एक खंबीर शेतकऱ्यानं हा सुंदर हरभऱ्याचा प्लॉट केलाय. त्यांनी आता मला दाखवलं की गव्हाला देखील फवारणी घेतली आहे, समोर कांदा आहे, कांद्याला देखील फवारणी घेतलेली आहे, कांद्याला भूसुधारक सोडलंय आणि आता त्यांनी भुईमुगाला सुद्धा वापरले.
गव्हाला तिकडे तयार आहे.
कळलं?
फक्त 3300 रुपयामध्ये एवढं केलंय, बरोबर आहे ना?
हो हो, 3300 मध्ये मी आणलं होतं आणि मित्राने 3300च आणलं होतं.
तेवढ्यामध्ये 3300 मध्ये झालं. आणि दोघांनी घेतलेलं.
दोघांनी घेतलं, त्याने वापरलं नाही, तो आता पस्तावा करतोय.
<laughs> ऐकलं का? मित्रांनी दोघांनी मागवलं होतं, यांनी वापरलं, मित्रांनी वापरलेलं नाही. त्याचे कारण वेगळे असतील, पण तो पछतावतो आहे. हे धाडस, हे खंबीर.
आपले त्या दिवशी ते अजित आरेर साहेब आले होते ना, त्यांना घेऊन गेलो होतो त्यांच्या शेतात.
हा हा गेला होता, बर.
हा, मग ते म्हणे मारायला पाहिजे होतं म्हणे, चुकलं म्हणे माझं म्हणे.
<laughs> असू दे, असू दे, त्यांना सांगा याच्या पुढे पुन्हा तयार करू दे, पुन्हा वापरू दे.
हा.
काय असतंय, कधी कधी वेळ काळाचा हा प्रॉब्लेम असतो.
बर बर बर.
पण तुम्ही या ह्याच्यावर खुश आहात ना?
हो बिलकुल.
याच्या पुढे मला सांगा, तुम्ही रसायन वापरणार का नैसर्गिक काम करणार?
नाही नाही, मी तर लोकांना सांगेल की रासायनिक वापरूच नका.
<laughs> शेतकऱ्यांना सांगा, व्हिडिओतले शेतकरी सगळे बघणार आहेत, तुमचं ऐकणार आहेत.
मी शेतकऱ्यांना विनंती करतो की तुम्ही रासायनिक वापरूच नका, कारण की गावात मालपूरमध्ये यावर्षी कोणालाही विचारा तुम्ही, 2 अवकाळी पाऊस आले होते, इतके मोठे होते हिवाळ्यामध्ये. माझा हरभरा त्यावेळेस फुलावर होता, मला असं वाटलं होतं की गेलाच होता हा प्लॉट डायरेक्ट, पण तरी सुद्धा आला. मी म्हणजे पाहून सुद्धा म्हणजे थक्क झालो डायरेक्ट की एवढं कसं काय बुवा.
एवढं कसं काय आलं?
हा, तर माझं तर म्हणणं आहे सगळ्यांना. आणि माझ्या काकांना जो कॅन्सर झाला तर 2 वर्ष झाले डिटेक्ट होऊन, आता ते दवाखान्यात आहेत. तर हे जे कॅन्सरचं प्रमाण वाढतंय त्याच्यासाठी माझं तर म्हणणं आहे की सर्व शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीच केली पाहिजे.
बरोबर. हे ऐका ह्या शेतकऱ्याचा अनुभव, त्याच्या घरामध्ये दुर्दैवी घटना.
मी तुमच्या व्हिडिओमध्ये पाहून मग मी 2 त्या गाई आणल्या, 2 गावठी गाई आणल्या, <laughs>
अरे वा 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 वा, कळलं काय? ही प्रेरणा मला किती बरं वाटलं.
2 गाय
समोर काय ते कॅमेरा दाखवा, ते बघा,
ते तिथं वा देशी गाई आणल्या मी 2.
दोन देशी गायी ह्या माझ्या शेतकऱ्यांना आणलेल्या आहेत. व्हिडिओमधलं आवाहन आम्ही जे केलंय, मी वारंवार लोकांना सांगतोय की गायीशिवाय शेती होऊ शकत नाही. भारतीय वंशाची गाय तुम्हाला शेतामध्ये हवी आणि भारतीय गाय असेल तर ती तुमची शेती अतिशय सुंदर करते.
आणि साहेब ती आमच्या प्रदेशातली, आमचे लोकल आहे.
हो, लोकल आहे, लोकल गाय आणलेली आहे, हे महत्वाचं आहे. आणि आज मोहनरावांनी हा जो काय एक <coughs> पायंडा पाडला, हे जे पाय टाकलंय त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी ऐकलं आणि आज देशी गाय आणली. याच्या पुढचे शेती करत असताना त्यांना त्या गायीचा प्रचंड उपयोग होणार आहे, कारण भारतातली शेती गो आधारित आहे, गायीवर अवलंबून असलेली शेती आहे. माझे सर्व शेतकरी मित्रांनी जेव्हा देशी गायीला लांब केलं तेव्हापासून शेतामध्ये प्रॉब्लेम यायला सुरू झाले. आज तुम्ही गाय आणले, आता हे झलक बघितली आहे तुम्ही, पुढच्या वर्षी तुम्हाला अजून मी वेगळं मार्गदर्शन करेन.
बरोबर बरोबर. आणि
आणि गौ आधारित शेतीचं सुंदर काम करा तुम्ही, तुमचं कुटुंब तब्येत चांगली ठेवा, हे माझ्या शुभेच्छा पहिल्यांदा.
चालेल चालेल. हो हो. आणि अजून एक सांगायचं म्हणजे बघा, या माझ्या दोघं मुली आहेत, तर यावेळेस एकच निंदणी केलेली आहे याला, तण कमी झालेलं आहे.
हा हा, तण कमी झालंय.
हा,
तुम्ही बाबांना मदत करता? या इकडे जरा दोघी पण.
तण कमी झालेलं आहे. ते म्हणे तुम्ही पप्पा परत परत बोलवता म्हणे शेतात. म्हटलं बेटा सरांनी सांगितलं यावर्षी तण होणार नाही.
तुझं नाव काय?
तर मला असं वाटलं खरंच कमी झालेलं आहे. पहा तुम्ही आता एकच निंदणी झालेली आहे.
<laughs> तुझं नाव काय बाळा?
यामिनी मोहन सोनवणे.
यामिनी आणि मानसी हे दोन गोड बाळं माझ्या मोहनरावांच्या ह्या कन्या आहेत, माझ्या कन्या आहेत. आज वडिलांना मदत करायला ते येतात, तण रान काढायला येतात. आणि गमतीची गोष्ट, भूसुधारक वापरल्यानंतर तण रान यायचं कमी झालं असं हे सांगतायत.
कमी झालेलं आहे. हा बेटा कमी झालं ना?
म्हणजे तण कमी झालं बाळांनो, काय येते जास्त गवत येते जास्त?
नाही, एकच आलेलो आहे आम्ही.
हा, एकदाच आलं ना? ऐकलं का हे गोड बाळ माझी काय सांगतायत? एकदाच तण आलं आणि एकदाच खुरपणी भांगलणी करावी लागली. किती छान आहे ना? आज या शेतकरी मित्राबरोबर ह्या माझी छोटी छोटी बाळं आलेत. माझी सुद्धा हेच नेहमी असते की आपल्या बाळांना शेतामध्ये आणलं पाहिजे. आज या सुंदर गोड मुली त्यांच्या बाबांच्या बरोबर त्यांच्या शेतामध्ये कष्ट करायला येतात. त्यांच्या हातामध्ये बघा अभ्यासाचं पुस्तक आहे. ही माझी भविष्यातली <laughs> पिढी आहे. सुंदर ह्या मुली अभ्यास करणार, छान होणार, बाबांचं स्वप्न पूर्ण करणार आणि भारतीय शेती व्यवस्थेला नवीन नवीन गोष्टी शिकवण्यात ह्याच माझ्या मुली पुढे येणार आहेत. Mission Organic ह्या असल्या सुंदर बाळांना सुद्धा चांगलं मार्गदर्शन करणार आहे. आमची प्रथमपासूनची इच्छा आहे आणि दत्तगुरूंच्या कृपेनं शेतकऱ्यांच्या मुलांसाठी सुद्धा आम्ही एक चांगलं प्रशिक्षण केंद्र चालू करणार आहोत. आणि गावागावामध्ये आमची हे पुढची जी पिढी आहे यांनी सुद्धा नैसर्गिक शेती करावी यासाठी यांच्याबरोबर आम्ही काम करणार आहोत.
आणि एक अजून असं लक्षात आलं सर, पाणी कमी लागतं वाटतं याला.
ऐका अजून एक गंमत, पाणी कमी लागतं.
हा, पाणी कमी लागतं वाटतं.
भूसुधारक जमिनीत गेल्यानंतर वॉटर होल्डिंग वाढतं, जमिनीचा ओलावा टिकतो,
कारण की माझी हलकी जमीन आहे ना, मला 8 पाणी लागतात, पण मी यावर्षी याला 4च पाणी दिलेले आहेत.
50% पाण्याची बचत. जबरदस्त वाक्य. दरवर्षी 8 पाणी लागत होती, ह्या वर्षी फक्त 4 पाणी लागलेत.
कारण की खूप हलकी जमीन आहे, पाहू शकता तुम्ही.
म्हणजे तुमचं 50% पाणी वाचलं तुमचं, बरोबर?
4च पाणी भरले तुम्ही.
मेहनत तेवढी वाचलेली आहे, उत्पन्न छान आलंय आणि आज ही गोड बाळं बाबांना मदत करतायत. आपण त्यांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना शुभेच्छा देऊया. त्यांचं आरोग्य चांगलं व्हावं ही मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार.